बऱ्याच वेळी आपल्याला पोटदुखी होणे, अन्न अपचन होणे, गॅस होणे किंवा ब्लोटिंग वगैरे बरेचसे प्रॉब्लेम होतात. ओके, पचना पचन संस्थेचे प्रॉब्लेम होतात. आता आपण चांगलं खातो, व्यवस्थित खातो, तरीही आपल्याला ते प्रॉब्लेम होतात. तर आज आपण बघणार आहोत हे असे प्रॉब्लेम का होतात. जरी आपण प्रॉपर खाल्लं, वेळेवर खाल्लं, जेवढं दररोज खातो तेवढं जरी खाल्लं आणि चांगलं खाणं खाल्लं, एकदम असं तुम्ही मी अगोदर सांगितलेलं आहे की मैद्याचं खाणं खाल्लं, ते जरी नाही खाल्लं तरी पण आपल्याला त्रास होतो. तर हा त्रास आपल्याला का होतो ते बघू आपण. पहिला पार्ट होता की खराब अन्न खाल्ल्याने पोट खराब होतं, राईट? आणि आता दुसरा पार्ट काय आहे बघा. आता लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्याला राग आलेला असतो, ओके, त्यावेळेस काय होतं, आपलं शरीर ओके नॅचरली प्रोग्रॅम्ड आहे, एक तर फाईट किंवा फ्लाईट या रिस्पॉन्समध्ये जातं. म्हणजे काय, ज्यावेळेस आपण जंगलात राहत होतो किंवा बरेचसे वर्ष आपण जंगलात राहिलो, may be fifty thousand years, त्यावेळेस समजा जर काही धोका आला, आपलं जे रेप्टाईल ब्रेन आहे त्या ब्रेनमध्ये हे प्रोग्रॅमिंग असते किंवा आपल्या जीन्समध्ये हे प्रोग्रॅमिंग ऑलरेडी असते की धोका जर आला तर फाईट किंवा फ्लाईट रिस्पॉन्स घ्यायचा. आता फाईट आणि फ्लाईट रिस्पॉन्स काय आहे माहिती आहे तुम्हाला? यावेळेस ॲड्रेनिल रश होता आपल्या ब्लडमध्ये आणि कॉर्टिझॉल वगैरे रिलीज होतं, हे दोन केमिकल रिलीज होतात. आता याचा अर्थ काय, हे केमिकल रिलीज होणं म्हणजे काय, आपल्या बॉडीला लगेच संदेश जातो, आता आपल्या बॉडीला धोका आहे. ओके, धोका असल्यावर काय पाहिजे असतं आपल्याला, एकतर instant amount, full amount of energy पाहिजे असते का, त्या धोक्याबरोबर लढण्यासाठी किंवा पळण्यासाठी. त्याच्यासाठी बोलतात फाईट आणि फ्लाईट. त्या धोक्याबरोबर एकतर लढण्यासाठी किंवा पळण्यासाठी एनर्जी पाहिजे असते. आता आपण एखादी बरेचसे आता तुम्ही इंटरनेटवर जरी बघितलं तरी एक हजार किलोची गाडी उचलली आईने का, त्यावेळेस तो रिस्पॉन्स झाला होता फाईट किंवा फ्लाईट. ॲड्रेनिल रश झालं म्हणजे जेवढी शरीरात अवेलेबल एनर्जी आहे ती सगळी कामाला लावली जाते. आता सायंटिस्ट लोक याच्यावर जास्त रिसर्च करू शकले नाही, कारण ती एकदम मोमेंटरीली असते ती ॲक्शन आणि कधी कधीच होते, हा इव्हेंट कायम होत नाही. ॲड्रेनिल रश, हाय ॲड्रेनिल रश आणि कॉर्टिझॉल हे रिलीज होतं. आता याच्यामुळं काय होतं बघा, ज्या वेळेस तुम्हाला फाईट म्हणजे सर्व्हायवल इन्स्टिंक्ट बोलतात त्याला, म्हणजे स्वतः ॲक्च्युली जगणं महत्वाचं आहे, वाचणं महत्वाचं आहे थ्रेटपासून, कुठल्याही आपल्या धोक्यापासून, म्हणून शरीर स्वतःला वाचवण्यासाठी हे काम करतं, कृत्य करतं. त्यामुळे माणसं ज्यावेळेस रागात असतात किंवा फाईट किंवा फ्लाईट रिस्पॉन्समध्ये असतात त्यावेळेस काहीही करून जातात, अशक्य गोष्टी करून जातात. जसं त्या आईने एक हजार किलोची गाडी उचलली, कार उचलली आणि त्या मुलाला काढलं. इंटरनेटवर भरपूर फेमस कहाणी आहे बघा ही, जुन्या काळातली. आता नेमकं हे होतं म्हणजे काय होतं, बॉडी काय करते, जी सगळी एनर्जी आहे ती आपली कामाला लावते, ओके, फाईट किंवा फ्लाईटसाठी. पण त्यावेळेस बाकीचे जे फंक्शन आहेत आपले, कुठले, पचन संस्था आपण बघितलं ना, जास्त एनर्जी लागते, भरपूर एनर्जी लागते डायजेशनसाठी. मग डायजेशनची जी प्रक्रिया आहे ती थांबवते. आता प्रॉब्लेम इथंच होतो बघा. प्रॉब्लेम काय होतो, आपण ज्यावेळेस रागात असू त्यावेळेस आपली बॉडी फाईट किंवा फ्लाईट रिस्पॉन्समध्ये असते. रागात माणसं काहीही करून जातात, लक्षात घ्या, काहीही करून जातात. जे गुन्हेगार आहेत त्यांच्या जर हे घेतल्या मुलाखती तर ते बोलतात आम्ही रागात होतो, आम्ही काय करत होतो आम्हालाच कळत नव्हतं. हा प्रॉब्लेम म्हणजे ते प्रॉब्लेम हा ॲड्रेनल आणि कॉर्टिझॉलचा आहे. आपलं डोकं चालणं कमी होतं आणि आपलं शरीर फास्ट क्विक रिस्पॉन्स करतं. आता पचन संस्थेसाठी त्याला वेळ नसतो आणि हे जे केमिकल्स आहेत, ओके, या केमिकलमुळं आपले शरीर फाईट आणि फ्लाईट रिस्पॉन्समध्ये जातं त्यावेळेस त्याला. आता जर याच वेळेस प्रॉब्लेम काय होतो मध्ये, याच वेळेस आपण जर खाल्लं, राग आलेला असताना जर खाल्लं तर त्याचं काय होतं, अपचन होतं. अपचन. आता अपचन होतं म्हणजे काय, शरीर रेडी नसतं. कशासाठी? पचन संस्थेचे कार्य कर करण्यासाठी. ते पूर्ण पचन संस्थेचं काम करण्यासाठी शरीर रेडी नसतं जेव्हा रागात असतं. ते काय फाईट किंवा फ्लाईट रिस्पॉन्समध्ये असतं. आपण काय बघितलं, फाईट किंवा फ्लाईट रिस्पॉन्स. त्यामुळे त्याची तयारी फाईटसाठी असते, युद्धासाठी असते. त्याची तयारी स्वतःचं अन्न पचवण्यासाठी अजिबात नसते. त्यामुळे हे जे अन्न आहे खाल्लेलं पचवण्यासाठी जे आपल्याला लागतात केमिकल पॉप, लाळ ग्रंथी वगैरे, त्या लाळ सोडणं. बघा तुम्ही ज्यावेळेस राग आला असेल त्यावेळेस लाळ पण जास्त निघत नाही अन्न चावताना. अर्ध पचन तर तोंडातच होतं ज्यावेळेस आपण अन्न चावतो. अर्ध पचन बोलतात त्याला. प्रॉपर स्लरी बनली पाहिजे चावून, तीस बत्तीस वेळा चावलं पाहिजे. तो नियम कोणी पाळत नाही. ओके, आपल्या अँसेस्टरनी बोललंय पण मान पाळत नाही कोणी. शांततेत जेवलं पाहिजे. त्यामुळे कधीही जर राग आला असेल ना, जेवू नका, लगेच खाऊ नका. त्यामुळे तीन प्रॉब्लेम होतात. <laughs> पहिला प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, इम्पल्सिव्ह इटिंग होतं. अपचन तर होतंच, पहिला प्रॉब्लेम अपचनाचा होतोच. दुसरा प्रॉब्लेम होतो इम्पल्सिव्ह इटिंग, म्हणजे आपण भूक लागली म्हणून खात नाही. एखादा रागात खाताना बघा, वाचा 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 खाऊन खायचं काम करतो. म्हणजे जे इमोशन्स आहेत, जे राग आहे तो आपण जेवणावर काढतो आणि खाण्याचा, त्याच्यातून राग शांत करण्याचा प्रयत्न. काहीतरी पाहिजे असतं मेंदूला राग शांत करण्यासाठी. जसं जसं आपण खातो तसं तसं हळूहळू हळूहळू राग, म्हणजे मेंदूला एंगेज करतो आपण.
राग कमी करण्यासाठी दुसऱ्या गोष्टीत एंगेज करतो. कुठल्या गोष्टीत? खाण्यात. मग गोड पण खातो आणि अनहेल्दी खातो. बघा तुम्हाला सांगतो, मॅक्सिमम वेळेस राग आला असताना माणूस अनहेल्दीच खातो, हेल्दी खात नाही. त्यामुळे इम्पल्सिव्ह इटिंग होते त्याला. इम्पल्सिव्ह यालाच बोलतो आपण खाण्याचं. असा खादाड खाऊ झालाय, नुसता खात राहतो का? ज्या ज्या वेळेस त्याला स्ट्रेस येईल, स्ट्रेस म्हणजे ॲड्रेनल आणि कॉर्टिझॉल, हे लक्षात ठेवा. स्ट्रेस येईल, राग येईल, त्यावेळेस तो काय करतो मग खायला जातो. बरेच लोक बघा, काही लोक सिगरेट फुकायला जातात किंवा काहीतरी दुसरे गोष्टी करायला जातात ज्या त्यांना वेगळ्या याच्यात घेऊन जातील, बरोबर, मेंदूला. काही लोक खातात, त्यांना ॲडिक्शन होतं मग खाण्याचं. राग आला, स्ट्रेस आला का लगेच खायला निघतात. आणि प्रॉब्लेम एक होतो बघा, हे जे खायला निघतात ना, ज्यावेळेस राग आणि येतात त्यावेळेस ते पचन होत नाही, कारण ते केमिकल जे खाण्यासाठी पचनासाठी असतात ते त्यावेळेस रिलीज होत नाही. त्याच्यासाठी मन शांतच असलं पाहिजे. त्यामुळं राग आला असताना कधीही खायला बसू नका, शांत राहा. म्हणूनच आपल्या अँसेस्टरने शुभंकरोती काढलंय, शुभंकरोती कल्याणम. बोला, काहीही करा, शांत करा मनाला. शंभर पासून तर एक पर्यंत उलटा अंक म्हणा आणि शांत करा डोक्याला आणि नंतर जेवायला. शांत डोकं शांत झाल्याशिवाय जेवायला बसू नका. तिसरा प्रॉब्लेम काय होतो, आपण ते जे खातोय तो स्वाद आपण एन्जॉय करत नाही. टेक्स्चर, त्या फूडचं टेक्स्चर, कारण ते पचनासाठी भरपूर गरजेचं असतंय. फूडचं टेक्स्चर, फूडचा स्वाद, वास, हे अजिबात आपण ते एन्जॉय करत नाही. ते जर एन्जॉय केलं तरच पचन होतं बॉडीचं, म्हणजे बॉडी पूर्ण त्या फूडला ॲक्सेप्ट करते. ओके, मग ह्या प्रोसेसमध्ये आपण एंगेजच होत नाही. त्याच्यामुळं
पीसफुल इटिंग म्हणतात ना, पी पीसफुल.
आपण खाण्याच्या प्रोसेसमध्ये एंगेज होत नाही. आणि हेच कारण आहे की आपण प्रॉपर जरी खात असलो तरीही आपल्याला ब्लोटिंग होतं, पोट साफ होत नाही, गुडगुड करतं आणि अपचन होतं. काय काय ॲसिडिटी. लक्षात आलं आता काय होतंय आपल्याबरोबर? लक्षात घ्या, नुसतं प्रॉपर खाणं एवढ्या वाचून होत नाही. शांततेने डोकं शांत असल्यानंतर खाणं भरपूर महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणूनच शुभंकरोती आहे जेवणाच्या अगोदर ॲटलिस्ट पाच मिनिटं किंवा काहीतरी नाव तरी घ्या, कुठल्याही देवाचं नाव घ्या किंवा काहीही करा ज्याने तुमचं मन शांत होईल. शंभर पासून एक पर्यंत आकडे बोला, काही प्रॉब्लेम नाही.
त्यामुळे मेडिटेशन करा, मी तर बोलतोय. जोपर्यंत तुमचं शांत, तुम्हाला जर जमत असेल मेडिटेशन तर नंतर आपण क्लास घेऊ मेडिटेशन कसे करायचे ते, बेस्ट वे टू मेडिटेट. पण लक्षात ठेवा, राग आलेला असताना अजिबात खाऊ नका, नाहीतर अजिबात पचन होणार नाही, ॲसिडिटी होईल, ते शरीराला लागणार नाही, उलट विष तयार होईल त्या अन्नाचं आणि अपचन होईल. त्यामुळे लक्षात ठेवा, राग आलेला असताना कधीच खाऊ नका. Okay, thank you.